तुमच्या देखील किचनमध्ये झुरळ तुम्हाला त्रास देत आहेत, वाळवी तुमच्या घरातील फर्निचर खराब करते, ढेकूण तुम्हाला रात्रीचे झोपून देत नाहीयेत. Don't वरी, तुमच्या घराभोवताली हेल्थी एन्व्हायरमेंट ठेवण्यासाठी A1 Star Pest Control expert तुमची मदत करेल. आजच इन्स्पेक्शन किंवा सजेशनसाठी आम्हाला कॉल करा. A1 Star Pest Control Services.
नमस्कार, मी श्रावणी दळवी. माझे कोकणच्या बातमीपत्रात तुमचे मनपूर्वक स्वागत करते. बातमीपत्राकडे वळण्याआधी पाहूयात महत्त्वाच्या घडामोडी. रत्नागिरी जिल्हाधिकारी सभागृहात एनकॉर्डची बैठक. अंमली पदार्थ विरोधात शाळा व महाविद्यालयामध्ये जनजागृती करा, जिल्हाधिकारी एम देवेंदर सिंग यांनी दिली सूचना. सिलेंडरमधील गॅस लिकेज झाल्यामुळे मिरकरवाडा बंदरात मच्छीमारी बोटीला लागली आग. आग लागल्याने बोटीचे मोठे नुकसान. सुखद राणे यांना कोमसाप साहित्य पुरस्काराने करण्यात आले सन्मानित. इये देशीचे दुर्ग हे पुस्तक उतरले दुर्गप्रेमींच्या पसंतीस. सुखद राणे यांचे सर्व स्तरातून होत आहे कौतुक. आणि पेण शहर साईमय वातावरणात रंगले. ओम साई पदयात्रा मित्रमंडळाची भव्य दिव्य मिरवणुकीचे आयोजन. पेणमधील शेकडो साई भक्तांनी केली गर्दी. आता पाहूयात सविस्तर वृत्त. रत्नागिरीमध्ये जिल्हाधिकारी कार्यालयातील सभागृहात काल एनकॉर्डची बैठक घेण्यात आली. या बैठकीत सर्व विभागांनी अंमली पदार्थांच्या उच्चाटनासाठी सतर्क राहावे. शिक्षण विभाग आणि समाज कल्याण विभागाने शाळा महाविद्यालयांमध्ये शिक्षक, पालक यांची बैठक घ्यावी, तसेच विद्यार्थ्यांमध्ये जनजागृतीसाठी कार्यक्रम घ्यावेत, अशी सूचना जिल्हाधिकारी एम देवेंदर सिंग यांनी दिली. पोलीस अधीक्षक धनंजय कुलकर्णी, अप्पर जिल्हाधिकारी शंकर बर्गे, निवासी उपजिल्हाधिकारी चंद्रकांत सूर्यवंशी, जिल्हा आरोग्य अधिकारी अनिरुद्ध आटले, माध्यमिक शिक्षण अधिकारी सुवर्णा सावंत यांच्यासह प्रांताधिकारी, तहसीलदार या बैठकीत उपस्थित होते. रत्नागिरी विधानसभा मतदारसंघातून महाविकास आघाडीचे उमेदवार बाळ माने यांनी रत्नागिरी येथे पत्रकार परिषद आयोजित केली होती. माने यांचा महायुतीचे उमेदवार उदय सामंत यांनी पराभव केल्यानंतर ते पुन्हा मतदारसंघामध्ये सक्रिय झाल्याचे चित्र दिसून येत आहे.
पुन्हा एकदा सक्रिय असा त्याचा अर्थ होत नाही. मी नेहमीच गेली अनेक वर्षे सक्रियच या ठिकाणी आहे. आज तर ह्या विधानसभेच्या पार्श्वभूमीवर रत्नागिरीमध्ये लोकांना बदल हवा होता आणि एक समर्थ पर्याय पाहिजे होता आणि त्यामुळं आपण हा निर्णय घेतला. चांगल्या पद्धतीने ही निवडणूक झाली. फक्त उणेपुरे 15 दिवसच प्रचाराकरता 5 ऑक्टोबरपासून आम्हाला सगळ्यांना मिळाले आणि त्यामुळे सर्वप्रथम मी ऋणी आहे तो रत्नागिरीतल्या 70,000 सुमारे मतदारांचा, की ज्यांनी महाविकास आघाडी म्हणून किंवा शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाची निशाण मशाल आहे, या व्यतिरिक्त माझ्या काही सहकार्यांनी, मित्रपरिवारातील लोकांनी सुद्धा चांगल्या पद्धतीनं या ठिकाणी मला सहकार्य केलं. आज जो काही निर्णय लोकशाहीचा जो झालेला आहे तो आम्ही या ठिकाणी स्वीकारलेला आहे आणि त्यामुळे भविष्यामध्ये सुद्धा सक्षम समर्थ पर्याय सत्ताधारी पक्षावर अंकुश ठेवण्याकरता करण्याची भूमिका या ठिकाणी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीनं किंवा महाविकास आघाडीच्या वतीनं आम्ही करण्याचं ठरवलंय. आणि त्यामुळं बुधवार, गुरुवार आणि शुक्रवार आठवड्यातले 3 दिवस खासदार, माजी खासदार आदरणीय विनायक राऊत साहेब यांच्या संपर्क कार्यालयामध्ये मी कार्यकर्त्यांसाठी, जनतेसाठी उपलब्ध असणार आहे. यापूर्वी मी असायचाच आणि त्या व्यतिरिक्त मग ग्रामीण भागामध्ये, शहरी भागामध्ये संपर्क करून जी जी विकास कामं वर्षानुवर्ष प्रलंबित आहेत, सर्वसाधारण रुग्णालयाची आरोग्य व्यवस्था खिळखिळी झालेली या ठिकाणी आहे, क्रीडा क्षेत्रातली क्रीडांगणं अजून अद्याप तशीच आहेत, 24/7 पिण्याच्या पाण्याची योजना रत्नागिरी शहराची तशीच प्रलंबित आहे. एक सक्षम विरोधी पक्ष म्हणून या विषयावर प्रशासनाला जाब विचारणं मला वाटतं हे आमचं काम आहे आणि ते करण्याच्या साठी मी कटिबद्ध असणार आहे.
रायगड जिल्ह्यातील पेण शहरातील ST depot नियमितपणे कार्यरत नसल्यामुळे व संपूर्ण ST आगाराला पावसाळ्यामध्ये तलावाचे स्वरूप येत असल्यामुळे पेण शहरातील नागरिक व प्रवाशांना याचा त्रास होत असल्या कारणाने रायगड जिल्हा भारतीय जनता पार्टीचे सदस्य व जिल्हा चिटणीस बंडू वीरेश्वर खंडागळे यांनी नुकतीच पेण आगारातील डेपो मॅनेजर अर्पणा वर्तक यांच्याशी दूरध्वनीवरून याबाबत तक्रार केली. या बाबतीमध्ये योग्य त्या सूचना डेपो मॅनेजर म्हणून 2-4 दिवसात कारवाई केली जाईल असे अपर्णा वर्तक यांनी सांगितले. रत्नागिरी शहरातील मिरकरवाडा येथील बंदरात सिलेंडरमधील गॅस लिकेज झाल्यामुळे उभ्या असलेल्या एका मासेमारी बोटीला अचानक आग लागली असल्याने मोठे नुकसान झाले आहे. वायंगणकर नामक मालकाची ही बोट असल्याची माहिती समोर आली असून सुरक्षा रक्षक दल आणि मच्छीमारांनी तातडीने सहकार्य केल्यामुळे पुढील अनर्थ टळला अथवा लगतच्या बोटीही पेटल्या असत्या असे बोलले जात आहे. कोकण मराठी साहित्य परिषदेचा अरुण आठले स्मृती पुरस्कार सुखद राणे यांच्या इये देशीचे दुर्ग या पुस्तकास जाहीर झाला होता. कवी केशवसूत स्मारक मालगुंड रत्नागिरी येथे नुकत्याच संपन्न झालेल्या सोहळ्यात सुखद राणे यांनी हा सन्मान स्वीकारला.
ज्येष्ठ साहित्यिक आदरणीय पद्मश्री मधु मंगेश कर्णिक आणि जी 24 तासचे माजी संपादक ज्येष्ठ पत्रकार उदय निरगुडकर यांच्या प्रमुख उपस्थितीत हा पुरस्कार सुखद राणे यांना प्रदान करण्यात आला. कोकण मराठी साहित्य परिषदेचे विश्वस्त प्रमुख रमेश कीर, केंद्रीय अध्यक्षा नमिता कीर, केंद्रीय कार्याध्यक्ष प्रदीप ढवळ, कोमसाप रायगड अध्यक्ष सुधीरभाई शेठ, अनेक मान्यवर आणि साहित्यप्रेमी या सोहळ्यास उपस्थित होते. छत्रपती शिवाजी महाराजांच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या रायगड जिल्ह्यातील 59 किल्ल्यांची सविस्तर माहिती इये देशीचे दुर्ग या पुस्तकात आहे. रोहे शहरात वास्तव्यास असणारे सुखद राणे हे गेली 35 वर्षे राज्यासह देशातील किल्ल्यांचा आणि त्यांच्याशी निगडित असणाऱ्या इतिहासाचा अभ्यास करीत असून आज मितीस त्यांनी 600 पेक्षाही जास्त किल्ल्यांना भेट दिली आहे. किल्ल्यांच्या अभ्यासासोबतच किल्ल्यांचे संवर्धन यासाठीही ते नियमित प्रयत्नशील राहिले आहेत. त्यांच्या या कार्याची दखल घेऊन रायगड जिल्हा परिषदेने त्यांना रायगड भूषण पुरस्काराने सन्मानित केले आहे. कोमसाप पुरस्काराने देखील सन्मानित झालेल्या सुखद राणे यांचे सर्व स्तरातून कौतुक होत आहे. पेण येथील ओमसाई पदयात्रा मित्रमंडळाच्या वतीने काल शहरातून श्री साईबाबांची भव्य दिव्य मिरवणूक काढण्यात आली. पेण ते शिर्डी पालखी सेवेसाठी प्रसिद्ध असलेल्या या मंडळाने यावर्षीही शहरवासियांसाठी साईमय वातावरण निर्माण केले. मिरवणुकीची सुरुवात पेण येथील श्री साई मंदिरातून सायंकाळी 5 वाजता साईबाबांच्या आरतीने झाली. साईबाबांची ही पालखी परिक्रमा श्री साई मंदिरापासून 13 घरांची आळी, चावडी नाका, कोतवाल चौक, पेण एसटी स्थानक, कोळीवाडा, महावीर मार्ग, छत्रपती शिवाजी महाराज चौक, कासाराळी, हनुमान आळी या मार्गाने काढण्यात आली. मिरवणुकीच्या मार्गावरून महिलांनी आरती ओवाळून पालखीचे स्वागत केले. मिरवणुकीत द्वारकामाई मंदिर, बैलगाडीवरील साईबाबा व हुबेहूब साईबाबांच्या प्रतिकृती असलेले आकर्षक चित्ररथ हे खास आकर्षण ठरले. विद्युत रोषणाई, ब्रॉस बँडच्या संगीताने सजलेल्या या सोहळ्यात पेण शहर साईमयी रंगात रंगले होते. शेवटी साई मंदिरात महाआरती आणि महाप्रसादाने मिरवणुकीची सांगता झाली. या सोहळ्याचे यशस्वी आयोजन ओम साई पदयात्रा मित्रमंडळाचे प्रमुख कल्पेश ठाकूर, मिथिलेश भानुशाली व शेकडो साई सेवकांनी केले. बातमीपत्रात वेळ झाली इथेच थांबण्याची, कुठेही जाऊ नका, पाहत रहा माझे कोकण.